मित्रांनो, आज 5 सप्टेंबर हा शिक्षक दिवस आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या शाळेत मोठ्या उत्साहात साजरा केला. आपल्याच वर्गातील जे इयत्ता पाचवीचे आणि चौथीचे विद्यार्थी होते, ते शिक्षकांच्या भूमिकेत त्यांनी शिक्षण अध्यापनाचं काम केलं. दिवसभर त्यांनी शिकवलं. जरी आज 5 सप्टेंबर खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला, विद्यार्थ्यांनी छोट्या छोट्या मुलांना अध्यापनाचं कार्य केलं. त्यांना आलेला अनुभव ते आपल्याला निश्चितच सांगतील. त्यापूर्वी मी स्वतः झालेल्या प्रत्येक शिक्षकाचं मी स्वतः स्वागत करणार आहे आणि मुलं टाळ्या वाजवतील. उन्नतीचं स्वागत मी स्वतः करेल. दीप समाधान पाटील यांनी अध्यापनाचं काम केलं, शिकवण्याचं काम केलं, तुमचं मी स्वतः स्वागत करतो. आरव किरण पाटील या विद्यार्थ्याने इयत्ता तिसरीला शिकवण्याचं अध्यापनाचं काम केलं, त्याचे मी स्वतः स्वागत करतो. जयदीप प्रदीप पाटील, इयत्ता चौथी या विद्यार्थ्याने चौथीला अध्यापनाचं काम केलं, त्याचं मी स्वतः स्वागत करतो. आणि रोहन योगेश पाटील, इयत्ता पाचवी या विद्यार्थ्याने पाचवीच्या वर्गाला अध्यापनाचं काम केलं, त्याचं मी स्वतः स्वागत करतो. आज 5 सप्टेंबर या दिवशी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षकाचं काम केलं, शिक्षक शिकवताना त्यांना कोणता अनुभव आला ते आपल्या शब्दात, दोन शब्दात ते सांगणार आहेत, ते आपण ऐकून घ्यावं. सर्वप्रथम उन्नती आपले शब्द सांगेल.
जेव्हा वर्गात गेली ना, तेव्हा नाही का मला असं वेगळा अनुभव वाटायचं, किती बोलावं लागतं, किती आरडावं लागतं. आणि मला अनुभव समजला. मी दोन शब्द बोलून.
आता आरो आपले दोन शब्द सांगेल.
जेव्हा मी वर्गात गेलो तेव्हा शिकवताना मला खूप छान वाटतं आणि मुलांना शिकवताना त्यांना खूप आनंद झाला. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
आता आपले दोन शब्द रोहन सांगेल.
वर्गात गेलो तेव्हा मुलांना खूप आनंद झाला, पण वर्गात शिकवणं कठीण आहे आणि शिकणं खूप सोपं असतं. आणि मी वर्गात गेलो तेव्हा मुलांना मी एकाच एकच शब्द सांगतो की मुलांनो, शिका, पण चांगले शिका आणि आपल्या आई वडिलांचे नाव रोशन करा. गेलो तेव्हा मला खूप आनंद झाला. मी प्रश्न विचारले, मुलांनी त्याचे उत्तर दिले.
गो दीपाली सांगेल.
मला दुसरीचे मुलं खूप खूप छोटे छोटे आहेत, पण मला शिकवताना खूप
खूप आनंद.
खूप आनंद झाला. एवढे मी दोन शब्द बोलून माझे.